नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता या तारखेला शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल. शेतकरी मित्रांनो, अनेक महत्त्वाच्या अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील आत्ताच लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नमो शेतकरी योजना महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे आणि यामध्ये दर चार महिन्याला दोन हजार रुपये जमा होतात आणि आता दुसरा हप्ता जमा होण्याची वेळ आलेली आहे आणि शेतकऱ्यांना दुसरा हप्ता कधी मिळणार आहे याची प्रतीक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्याचबरोबरच नमो किसान सन्मान निधी योजना ही देखील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी फायदेशीर योजना आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता काही दिवसातच जमा होण्याची शक्यता आहे आणि या योजनेची तारीख आता जवळ आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात म्हणजेच की तुमच्या खात्यावर डीबीटीद्वारे थेट दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत आणि यामध्ये निवडणुका आणि आचारसंहिता याचा विचार करता या हप्त्यांची तारीख पुढे किंवा मागे होऊ शकते अशी शक्यता आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तारीख फिक्स झाल्याच्या नंतर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे यावर्षी नमो शेतकरी योजनेचा अर्ज कसा व कुठे करणार? तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही नमो शेतकरी योजनेसाठी अर्ज केलेला नसाल तर तुम्ही लवकरात लवकर यासाठी अर्ज करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पंतप्रधान किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये मिळत असतील तर आता याचबरोबर महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजना या अंतर्गत ही तुम्हाला वार्षिक सहा हजार रुपये मिळतात आणि यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी नमो शेतकरी योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळील आपले सेवा केंद्र म्हणजेच सी एस सी सेंटरवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की घरी बसल्या तुम्ही एकदम फ्री अर्ज कसा करायचा याबद्दलची अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना या योजनेचा दुसरा हप्ता कधी येणार? तर शेतकरी मित्रांनो, येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या पूर्वी हा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे किंवा आचारसंहिता जर लागली तर निवडणुकीनंतरच हा हप्ता जमा होईल. शेतकरी मित्रांनो, याबद्दलची सर्वात पहिले अपडेट सर्वात पहिले आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल आणि अशा प्रकारच्या अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्कीच शेअर करा.